राळेगाव तालुक्यातील युवा बुद्धिस्ट मंडळ चिखलीतर्फे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा. संविधानाच्या घोषणांनी दुमदुमली चिखली. संविधान दिनाच्या मिरवणुकीत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. भारतीय संविधान दिवस हा संपूर्ण देशात साजरा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्यात येते. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा 26 नोव्हेंबर रोजी युवा बुद्धिस्ट मंडळ चिखली बुद्धविहारतर्फे संविधान दिन उत्साहात व भव्यतेने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाच्या तैलचित्राला पंच कमिटीचे अध्यक्ष बंडूजी वनकर, सिद्धार्थ मंडळाचे अध्यक्ष विनोद वैरागडे व युवा बुद्धिस्ट मंडळचे अध्यक्ष सूरज फुलमाळी, पोलीस पाटील कांचनताई घायवटे यांच्या हस्ते हारार्पण करून बुद्धवंदना घेण्यात आली. नंतर संविधान उद्देशिकेचे वाचन लोकेश दिवे यांनी सामूहिकरित्या केले व संविधान सन्मान दिन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाच्या जिंदाबादच्या घोषवाक्यांनी आसमंत निनादून गेला होता. संविधान सन्मान दिन मिरवणूक बुद्धविहार येथून आठवडी बाजार मार्गे हनुमान मंदिर, नवीन वस्ती, बेघर, भटकरपुरा व शेवट बुद्धविहार येथे सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता क्षितिज घायवटे, साहिल वनकर, मयूर दिवे, आकाश वनकर, पवन वैरागडे तसेच युवा बुद्धिस्ट मंडळातील सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर संविधान सन्मान दिन मिरवणूक कार्यक्रमाला गावातील नागरिक, भीम अनुयायी तसेच बौद्ध उपासक उपासिका यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ब्लू स्टॉर्म TV news.